नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज सकाळी सकाळीच गायांचं लवकर आवरून गेलं, कारण की आज मस्त ऊन पडलेलं आहे बाहेर. इतकं मस्त ऊन पडलंय बाहेर, हे बघा. तर ऊन पडलंय तर चाळ पण मस्त उघडून दिली आज. चाळीला पण चार पाच दिवस झाले तसं उघडलेलं नव्हतं. भारी असं एकदम वातावरण असं भारी वाटतंय, मनाला पण थोडं असं भारी वाटतंय. आणि इकडच्या साईडने ना आपला जो लिंब कट केला होता तर थोडंसं असं मोकळं मोकळं वाटतंय. तर तिथे आपण लावले आंब्याचे वगैरे झाडं पण लावून दिले, मस्त दोन झाडं लावले. आणि आपलं गाडीचं पण काम बिघडलं, गाडीचा गिअर बॉक्स अटकला होता, तर ते काम करायला गॅरेजला न्यायचं होतं, तर परत एक नवीन काम वाढलं, तर ते वाढले असं. परत टायरचं काम, टायर बसलं आणि ते काम करायला गेलो तर लगेच पंप आणलेला होता यांनी, तो पंप खराब झाला आणि दुसरा पंप आणायला गेले आता लगेच, त्याने हवा भरत नाही, तर ते गेले आता दुसरा पंप त्यांच्या मित्राच्या इथं आणायला. आणि आज टाकी पण भरून घेतोय, पाऊस उघडलाच आहे तर. आपलं जे गावाजवळचं शेत आहे तिथं जायला आहे ना दोन तीन वावरं ओलांडून जावं लागतं, त्यामुळे खूप चिखल होता पावसामुळे. तर आज थोडंसं हडकले, त्यामुळे मग गेले आणि मोटर चालू केली आज. तर चार पाच दिवसाच टाकी खाली झाली होती, तर तेच काम करायचं आहे ना. आज चार वाजता बागेत पण जायचं आहे, थोडंसं आहे ना फुलं वगैरे बाकी राहिले तोडायचे, चार पाच गल्ले जे आहे ते राहिले फक्त, बाकी काही एवढं राहिलं नाही. आणि तेच काम करून घेऊ. थोडंसं एक दीड गल्ली जे आहे काटे पण राहिले गोळा करायचे, ते तेव्हाचे राहूनच गेले. तिकडे पांढरीमध्ये म्हणजे गावाजवळचं शेत आहे, तिथलं काम करायला गेलो तर बागेतलं काम राहूनच गेलं. आणि गायांना पण बाहेर सोडायचं पाणी प्यायला, ते सकाळी सकाळीच त्यांना दहा वाजेपर्यंतच आज आवरून गेलं त्यांचं कंप्लीट. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होतं बघा. तर हे बघा, आज आपल्याला आहे ना बागेसाठी तणनाशक मारायचं आहे आणि बागेतले फुलं गोळा खुडायचं जे काम होतं ते थोडं कॅन्सल केलं आणि हेच काम करून घेऊ आधी, कारण की खाली ओढले त्यामुळे पावसामुळे हे बघा लगेच वाळलं पण. पाऊस एवढा झाला पण वाळायला दोन दिवस पण लागत नाही, इतकं वाळून गेलं पूर्ण. त्यामुळे मग आधी तणनाशक मारून घ्यायचंय. खूप गवत झाले बागेमध्ये. तर हे बघा, मी इथे आता औषध भरून घेते. तर औषध जे आहे ते आम्ही पूर्ण टाकीमध्येच मिक्स केले, जेणेकरून पटापटा भरून नेता येईल आणि औषध पण पुरेल. पंपावरती औषध पुरत नव्हतं, आम्ही तो पण प्रयत्न केला, आधी पंपाने घेऊन बघितलं, पण नंतरून लक्षात आलं की पंपाने जास्त औषध लागेल, त्यामुळे डायरेक्ट टाकीतच एकत्र केलं. आणि वातावरण एकदम असं पावसाचं झालं होतं.
तर पाऊस थोडं थोडं यायला पण लागलं होतं, असं पहाळ्यावर पहाळ्या येत होते. पण आपण जे आहे ते साबण घेतलेली, त्यामुळे काही औषध धुवून वगैरे जाणार नाही. औषध जे आहे ते चिटकून बसेल असं घेतलेलं आहे. आणि तर औषध मारण्यापूर्वीची तयारी बघा. आधी आम्ही दोन पंप घेऊन आलो होतो, तर त्याच्यामध्ये एक पंप बिघडला आणि आपला एक पंप घरचा आहे, तर तो चांगला होता आणि जो आणलेला होता यांनी मित्राकडून तर तो बिघडला. परत एक पंप हे समोर घर दिसतंय त्यांचा आणला, तेव्हा ते दोन्ही पंप मिळून चालायला लागलं. आधीचा जो आणला तो खराब झाला, तर कामाला लागायच्या आधीच खोळंबा होतो. आणि आता मी चालले औषध घेऊन मारायला. तर माझ्या लक्षात नव्हतं राहिलं की कोणती गल्ली राहिली मारायची, तर मी चाललेच होते पुढे. तर तेव्हा ते बोलले हे बघ थांब आता इथे आहे. मग तेव्हा मी ओळखले आणि मारायला लागले. तर हे बघा, तर तर औषध मारताना खूप काळजी घ्यायची, हात खाली करून मारायचं आहे, कारण की हवा सुटल्यामुळे ना थोडंसं औषध पण उडायला लागलं होतं. पण तरी पण मी हात खाली करून मारत होते, जेणेकरून आपलं औषध झाडांवरती उडणार नाही. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. ज्यांनी चा चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला पण लाईक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. तर चला, बाय बाय.